तर आपली ट्रिप आहे spiti व्हॅलीची. spiti
आज आम्ही आहोत सांगलामध्ये आणि आता आम्ही निघालोय चिटकुलला.
आम्ही इंडो तिबेटियन बॉर्डर जे आहे त्याच्याजवळ होतो. इथनं आम्ही जाऊ शकत नाही कारण पाच
आटा चक्की म्हणजे गिरण आहे, पाण्याने फिरवली जाते. आता आवरून आता आपण निघतोय कल्पासाठी. तर kalpa इथून जवळपास 45 किलोमीटर आहे, पण
सांगलावरून आता आम्ही निघालो होतो कल्पाकडे. रात्री येताना जो रोड होता त्यातलाच निम्मा रोड आम्हाला आता पार करायचा होता. मात्र अपेक्षेपेक्षा खूप चांगला रोड आम्हाला इथे मिळाला. 40 किलोमीटरचं हे जे अंतर आहे ते जर कालचा रोड धरला असता तर पार करायला 2 तासही गेले असते. मात्र सुंदर रोड असल्यामुळं आम्हाला कल्पाला वेळेत पोचता आलं. कल्पामध्ये असंख्य मंदिर आहेत, त्याचप्रमाणे मॉनेस्ट्रीसुद्धा आहेत. याची संपूर्ण माहिती देण्याचा एक सुंदर प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. त्यामुळं जर ही माहिती तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
सांगलाला जाताना आपल्याला रात्रीचा हा डॅम बघायला मिळाला होता, करच्छम डॅम. JSWचा डॅम आहे हा. तर करच्छम डॅमच्या साईडने एक सुंदर रोड भेटलेला आहे. म्हणजे हा रोड थोडा वेळ पुरता राहणार आहे, कारण डॅमच्या सुरक्षेच्या दृष्टीने असा रोड बनवलेला आहे. का थोड्या वेळातच आपल्याला कच्चा रोड मिळणारच आहे, जास्त वेळ नसणार आहे हा. आणि अशा भिंती बांधून ठेवलेल्या आहेत. त्याच्या मागचं कारण असं आहे की जर तुम्ही बघितलं तर इथं भूस्खलन किंवा लँडस्लाईड फार मोठ्या प्रमाणावर होते, तर ते मुख्य ठिकाणी कुठं काय असं होऊ नये ना, म्हणून अशा मोठ्याच्या मोठ्या भिंती अगदी वरपर्यंत बांधून ठेवलेल्या आहेत.
himachal, उत्तराखंड वा जम्मू काश्मीर इथल्या नद्यांवरती बांधलेले पूल म्हणजे इथल्या लोकांसाठी खूप जीवनदायी आहे, कारण हे जर पूल नसतील तर यांचा एकमेकांशी संपर्क येणंच अवघड आहे. त्यामुळेच की काय पक्क्या पुलांपेक्षा इथे झुलते पूल जास्त प्रमाणात बांधले जातात. असाच एक सुंदर पूल आम्हाला kalpaला जाताना लागला. हे पूल अगदी छोटे, अरुंद, एक फोर व्हीलर जाईल इतकेच असतात. मात्र जेव्हा या नद्यांना पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात भरपूर पाणी येतं तेव्हाच या पुलांचं खरं महत्त्व आपल्याला कळतं, कारण हेच पूल इतर सर्व गावांना किंवा himachalमध्ये असलेल्या ह्या इतर सगळ्या गावांना जोडण्याचं काम करतात. त्यामुळंच ह्या पुलांचं महत्त्व खूप आहे. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनकडून ही कामं इथे वर्षभर राबवली जात असतात, अगदी कुठल्याही परिस्थितीत. त्यामुळेच की काय आपल्याला इतका सुंदर himachal प्रदेश पाहायला मिळतो. रेकॉंग पिओहून kalpaला जात असताना समोर दिसणारं आपल्याला हिमालय पर्वत, याच्याच मध्ये आहे kinnaur Kailash. Kinnaur Kailash हे एक पवित्र ठिकाण आहे आपलं सर्व हिंदू बांधवांसाठी, ते इथेच आहे.
आणि आत्ता आपण आलोय रेकॉंग पिओ या शहरामध्ये. रेकॉंग पिओ सुंदर शहर आहे एकदम. येताना संपूर्ण ह्यांचा नजारा बघितला आपण ढगांचा. इथे एक पुतळा आहे ठाकूरसेन नेगी म्हणून, तर नंतर बघूयात आपण नक्की ते कोण होते. त्यांचं मोठं योगदान असणार आहे रेकॉंग पिओमध्ये. सिग्नलला थांबलंय, मला वाटतं चंदीगडपासून ते सिग्नल सोडला आहे, त्यानंतर कुठेही सिग्नल लागला नव्हता. आज बऱ्याच दिवसांनी सिग्नल लागला आहे. कदाचित बहुतेक चेकिंगसाठी थांबवलंय की काय काय माहीत नाही, पण बघूयात काय विषय.
हा, चला पुढं मग.
मला वाटलं तुम्हाला थांबवलंय.
हा, थांबवलंय आम्हाला.
होय, हां, काय नाही, फक्त चेक एकदा विचारलं. हां, महाराष्ट्रातली गाडी himachal प्रदेशमध्ये म्हटल्यानंतर थोडंफार विचारलं गेलंच पाहिजे त्यांच्याकडून.
आणि तिथून आता 5 किलोमीटर फक्त आहे kalpa. तर आपण कल्पाला चाललोय आणि कल्पाला ब्रह्मा विष्णूचं एक मंदिर आहे असा एक बोर्ड बघितला मी मागे, तर बघूयात ते एक्सप्लोअर करूनच जाऊयात आपण. कल्पाच्या छोट्या छोट्या रोडवरती तुमचं आहे स्वागत.
त्याचे ट्रान्झिशन मला पाहिजे रे. तर ही बुद्ध मॉनेस्ट्री आहे आणि 958 ते 1055 दरम्यान लाचोवा रिंचेन झांगपो नावाचे एक गुरु होते. त्यांनी ह्या संपूर्ण भागामध्ये 108 अशा प्रकारच्या मॉनेस्ट्री प्रस्थापित केल्या जातात, त्यातली ही एक आहे. आणि म्हणजे विचार करा की जवळपास ही 1000 वर्ष जुनी आहे. अजून आणखी एक माहिती सांगायची झाल्यास 1959मध्ये हिला पूर्ण आग लागली होती, त्यामुळे इथल्या लोकांनी ती पुन्हा बांधून घेतली. आणि या बाजूला मॉनेस्ट्री आहे आणि त्याच्या मागेच शाळा आहे. या शाळेला लागूनच आता आपण पलीकडे चाललोय. किल्ला किंवा मंदिर असं काहीतरी आहे, एक्झॅक्ट काय माहीत नाही, पण बघूयात आपण जाऊन काय आहे ते. आणि इथून जो नजारा दिसतोय तो वा बेस्ट. तर ह्या सुंदर हिमालयाच्या कुशीत आपल्याला आणखी एक छान अशी वास्तू पाहायला मिळते. हिला म्हणतात आदिदेवी शक्ती चंडिका किल्ला. आता किल्ला म्हणण्यामागचं कारण असं आहे की तिचं हे स्थान आहे, हे ठिकाण आहे. ज्याप्रमाणे आपल्याकडं माहूरगड आहे किंवा असे अनेक गड आहेत जे देवींना समर्पित आहे, तशाच पद्धतीचा हा एक किल्ला आहे. आपण आज जाऊन बघूयात. वेगवेगळे गड आहेत जे फक्त देवतांना समर्पित आहे, म्हणजे माहूरगड असेल, त्याच्यानंतर वणीचा गड असेल, सप्तशृंगी गड. तर अशाच पद्धतीचं ह्याला किल्ला म्हणून म्हणजे चंडिका देवीचा किल्ला असं म्हटलं जातं. तर काल आपण सरांना होता आणि सरांना आपण भीमाकाली मंदिर बघितलं. तर भीमाकाली मंदिर म्हणजे दुर्गेचंच किंवा चंडिकेचंच हे एक रूप आहे. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा सगळ्या तत्वांची निर्मिती झाली, त्या तत्वांची निर्मिती झाल्यानंतर विष्णू आणि महेश यांना सगळं सोपवून देवी ठिकठिकाणी विराजमान झाली होती आणि तिने अनेक वेगवेगळ्या राक्षसांचा संहार केला होता. तर जसं सराहानला बाणासूर नावाचा राक्षस होता, तिथं ती त्या स्वरूपामध्ये होती, भीमाकाली स्वरूपामध्ये. तसेच या ठिकाणी ती चंडिका ह्या स्वरूपामध्ये विराजमान झालेली आहे इथल्या वेगवेगळ्या राक्षसांचा संहार करून. आणि ही जी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, काली मातेची किंवा दुर्गेची जी 51 शक्तिपीठं ह्या भागात आहेत त्यातलं हे आणखी एक शक्तिपीठ म्हणायला हरकत नाही. मंदिर आत्ता बंद आहे, मात्र
मंदिर पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की ज्याप्रमाणे आपण himachalमध्ये ही पूर्ण लाकडी प्रकारची मंदिरं बघितलीत ना, तशाच प्रकारचं एक सुंदर मंदिर आहे आणि त्याच्यावर खूप वेगवेगळ्या प्रकारचं कार्विंग आहे.
सगळ्यात वरती.
वरती कळस आपल्याला दिसतोय, त्याप्रमाणे वरती म्हणजे आपल्याकडे हिला वाघजाई म्हटलं जातं, पण इथं दुर्गा म्हटलं जातं. दुर्गा म्हणजे शंकराची बायको. तर तिथं समोर ती दिसतीये. त्याच्यानंतर खालच्या बाजूला एका चौकटीमध्ये शंकराचंही एक लाकडावरती नक्षीकाम केलेलं दिसतंय. त्यानंतर बऱ्यापैकी म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर इथं पूर्णपणे लाकडाचं कोरेकाम जसं केलं जातं तसं. आणि हा, तर हे जे देवीचं मंदिर आहे ना ते विशेष म्हणजे आपण जसं पाहिलं की सरहानचं जे मंदिर आहे तर ते श्रीखंड महादेवाच्या समोर बरोबर त्या देवीचं मंदिर होतं समोर. म्हणजे श्रीखंड महादेव तिथून आपल्याला लगेच दिसतात. तसंच इथून सुद्धा आपल्याला kinnaur Kailash हा सुद्धा हे सुद्धा दिसून येतं. एक सुंदर रचना किंवा कल्पना बघा तुम्ही की ती देवी शंकराचीच अर्धांगिनी आहे, पत्नी आहे, म्हणून तिचं लक्ष म्हणजे ती इथं तर लक्ष देतेच आहे सगळ्या भागावरती, पण तिच्या पतिदेवांकडे सुद्धा तिचं तेवढंच लक्ष आहे असं म्हणू शकतो.
उधर वो भी आ रहा है यार, लाले क्या करूं?
दुर्गामातेच्या 51 शक्तिपीठांपैकी एक असलेलं हे ठिकाण म्हणजेच चंडिका देवीचं हे मंदिर किंवा किल्ला, असं हे सुंदर ठिकाण आपण kalpaमध्ये पाहिलं. याशिवाय या ठिकाणी अनेक मंदिरं आहेत, जसं की नाग नारायण मंदिर, ब्रह्मा विष्णू मंदिर. त्याच भागातल्या स्थानिक व्यक्तींशी सुद्धा आपण संवाद साधला आणि मंदिराविषयी आणखी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. जेव्हा आपण जी मॉनेस्ट्री आहे आणि चंडिका देवीचा जो किल्ला आहे तिथून आल्यानंतर आपण येतो ब्रह्मा विष्णू किंवा लक्ष्मीनारायण मंदिराच्या इथं. आणि सायला कसला भारी दिसतोय बघा, क्यूट दिसतोय एकदम. आणि मुळात तोच काय सगळेच दिसतात, कारण इथल्या रीतिरिवाजानुसार तुम्हाला असं डोक्यावर काहीतरी घेणं गरजेचं असतं आणि त्यामुळेच आम्ही सगळ्यांनी ही टोपी घातलेली आहे. ही आहे नेगी टोपी. ॲक्च्युली इथं प्रत्येक रिजनची माणसं वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या ह्याच्यानुसार टोप्या घालतात. तर ही नेगी किंवा kinnaur भागात अशा प्रकारची नक्षीची टोपी घातली जाते आणि जी दुसरी आहे कुल्लूची ती वेगळी आहे. तर आपण बघूयात आता मंदिर. सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिरात ॲज युज्युअल सुंदर असं नक्षीकाम आहे. जरी हे हिंदू मंदिर असलं तरीसुद्धा इथं आपल्याला दोन्ही बाजूला ड्रॅगन दिसत आहेत. त्याच्यानंतर जर वरती बघितलं तर ते द्वारपालांसारखे मुखवटे आहेत दोन, पण त्यांच्याकडे पाहिल्यानंतर थोडंसं लक्षात येतं की एकाला मिशी आहे आणि एकाला नाही आहे. कदाचित चंद्र सूर्य अशा पद्धतीचं त्यांचं काहीतरी एक हे असावं असं वाटतं. आपण आत जाऊयात आता. इथेही ड्रॅगन आहे. आपण आता इथं चपला काढायच्यात, टोप्या इथं ठेवलेल्या असतात.
मतलब ये नारायण मंदिर है और ये हाँ.
हाँ जी, ये पीछे साइड को नारायण मंदिर है। ये कोठी दुर्गा का मंदिर है ना।
हाँ.
तो ये बहुत पहले कोठी दुर्गा यहाँ पे रहते थे।
हाँ.
अब ये नागिन देवी जी रहते हैं यहाँ पे। अभी इनको यहाँ पे बाहर निकाला है आंगन में।
नागिन देवी मतलब एग्जैक्ट क्या रहता है? मतलब हम हाँ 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 हाँ,
नागिन जो नाग है ना, शेष नाग, जैसे नाग होते हैं, वो उन्हीं का ही रूप है नागिन। नाग और नागिन होते हैं ना जैसे, हाँ उन्हीं के ही रूप है।
मतलब अभी इसमें ये बंद रहेगा ना?
हाँ इधर है देवता, इधर बाहर निकाले उधर। पर हाँ वीडियो नहीं बना सकते हैं ना।
हाँ क्या? हाँ हाँ हाँ, ठीक है, दर्शन लेंगे हम।
हाँ जी, तो ऐसे दर्शन हो सकते हैं। हाँ फिर यहाँ पे ये है ब्रह्मा विष्णु जी का मंदिर यहाँ पे साथ में।
ब्रह्मा विष्णु का ये है नीचे वाला, ये नागिन का है और ये आगे का
हाँ जी ये वाला। हाँ जी, नाग देवता इधर और उधर इसी में है ना दो, ये दोनों साथ बैठते हैं दोनों।
हाँ, नाग नागिन।
हाँ जी, ये तो ब्रांड वो है ना, मतलब बालकन वो
वो हम कल कहाँ थे वो सांगला, सांगला में भी बेरिंग नाग।
सांगला, हाँ बेरिंग नाग है, हाँ हाँ जी, वो नाग, वो भी नाग ही देवता है।
तो मतलब वो क्या रहता है, मतलब वो सभी देवता है और लेकिन वो ज्यादातर बंद क्यों रहता है मतलब ऐसे?
हाँ वो देवता है उन्हीं के रूप। क्योंकि वहाँ पे जैसे जब कुछ फंक्शन नहीं होता ना तो बाहर नहीं निकालते हैं, जब यहाँ पे कोई फंक्शन होगा तभी बाहर निकालते हैं, क्योंकि इनको उठाने के लिए स्पेशल लोग होते हैं ना, गांव में चुने होते हैं। ये
नाग मतलब अंदर उनकी मूर्ति रहती है नाग की?
मूर्ति नहीं, पूरा रथ है। आप लोग यहाँ इनको देखो, ऐसे ही वहाँ पे होंगे, बेरिंग नाग जी भी ऐसी है।
हाँ क्या?
हाँ सेम देखते हो तो उसके 18 मूरे होते हैं, जैसे देवता तो देखा होना ना kinnaur का, जैसे बालों के साथ उनके मूरे होते हैं।
पूरा? हाँ हाँ हाँ,
हाँ जी, पालकी में होते हैं।
और पालकी में।
हाँ ये पालकी है यहाँ पे, इनको उठाने के लिए लोग चाहिए होते हैं ना, इसलिए अंदर ही रहते हैं,
मतलब ये पूरा मतलब जब उत्सव होता है तभी खुला रहता है।
तभी निकलते हैं। और जब कुछ पूछना होगा, जैसे किसी ने कोई बीमार है तो कुछ पूजा पाठ करना, जादू निकालना है, तभी निकलते हैं।
हाँ हाँ,
वो डेट देते हैं ना, और किसी के पास जाना है तभी। अभी थोड़ी देर बाद ये यहाँ पे ब्रह्मा विष्णु जी जाने वाले हैं कहीं गांव में, शायद पानवी में, पानन।
अभी जाने वाले हैं मतलब वो अभी चालू है मंदिर या बंद?
हाँ 2-2:30 बजे। अभी पता नहीं, बस आ रहे थे लोग, अब पता नहीं, जैसे इनके भी वो होते हैं ना पुजारी, माली, उठाने वाले, वो सब
हाँ हाँ,
तो वो थोड़ा सा कुछ होगा।
इकट्ठे होंगे फिर जा बजाते फिर ले जाएंगे। दुर्गा है ना, कोठी दुर्गा, गए आप लोग कोठी मंदिर?
नहीं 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 नहीं।
वहाँ पीछे फोर्ट भी है, किला भी है,
नहीं, अभी नहीं गए।
हाँ वो दिखा,
वो देख।
वो यहाँ पे सबसे बड़ी, हाँ चंडिका, दुर्गा चंडिका का फोर्ट है वो।
चंडिका देवी।
तो ये भी उन्हीं का ही हुआ करता था पहले, वो यहाँ पे राज करते थे।
हाँ हाँ हाँ
तो इससे पहले बोलते हैं कि यहाँ पे 10 रावण रहता था, उसका वध करके उनने यहाँ पे इनको विराजमान किया कि तुम यहाँ पे संभालो kalpa, और वो यहाँ से आगे वहाँ कोठी मंदिर चले गए।
हाँ हाँ हाँ, वो पहले सरान से ही आई थी ना, बाणासुर का वध करके, बराबर ना, वहां लिखा था।
हाँ जी, हाँ हाँ, हिडिंबा और बाणासुर के बच्चे थे वो।
हाँ क्या?
कोठी दुर्गा हिडिंबा माता और बाणासुर के बच्चे थे वो, 18 बच्चे, उनमें से वो सबसे बड़ी है।
हाँ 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 हाँ
बोलते हैं वो वैसे दुर्गा ही माता थी, जो दुर्गा है चंडी का रूप, वो थे।
हाँ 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 हाँ
तो वो kinnaur साइड आ रहे थे स्वर्ग लोक के लिए, तो उनने रास्ते में देखा कि भाई बहुत सुंदर है, मैं भी यहाँ पे जन्म लेना चाहूँगी, कि मैं यहाँ पे राज करना चाहूँगी आने वाले टाइम में।
हाँ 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 हाँ
तो फिर वहाँ पे हिडिंबा माता प्रेग्नेंट थी, तो सुंगरामेश्वर जी होने वाले थे।
हाँ हाँ हाँ,
सुंगरामेश्वर, चगांवमेश्वर बहुत सारे एक रोडू में है और फेमस यही है चगांव के भाबा के ये।
हमें तो वो हिडिम्बा माता मतलब सिर्फ घटोत्कच ही पता है।
हाँ हिरमा, हिरमा, हिरमा माता, वो हिडिंबा वाली नहीं, पिल्लू वाली नहीं, हिरमा, हिरमा और बाणासुर के।
हिरिम्बा वो नहीं, वो नहीं, वो नहीं। हाँ सॉरी सॉरी, हाँ हाँ, हिरमा, हिरमा और बाणासुर।
हाँ जी, तो बोलते हैं दुर्गा ने नाक में जाके बोला कि जन्म ले लिया, छींका उनने, तो वो पहले पैदा होगी, तो दुर्गा के रूप में वो पहले ही आई।
और उसके बाद बोलते हैं कि जब वो बांट रहे थे पूरे kinnaur को तो उनने अपने गुद के नीचे छुपा लिया इसको. 10 गाँव है ये सायरा.
कि ये मुझे बहुत पसंद है तो मैं ये मेरा है.
हाँ, मैं यहाँ पे, और खुद रोपा चले गए. फिर बाद में ये इसको छुपा के रखा था क्योंकि ये फिर ये बोलते हैं कि जब यहाँ से तांगलिंग में गए थे, जब मूर्ति बना रहे थे ना, दुर्गा की मूर्ति बना रहे कि कैसे बनेंगे करके, तो वो तांगलिंग में गए.
हाँ हाँ
तो तांगलिंग से मतलब कि मूर्ति बना रहे थे पहले, कारीगर बना रहा था. वो दो मूरे होते हैं ऐसे और ऐसे, इसमें भी देखना दो मोरे लगे होंगे पूरे रथ, मतलब वो ना ना मतलब बॉडी नहीं होती है, सिर्फ यहाँ तक ही होता है ना.
हाँ.
ऐसे तो कोटी दुर्गा का बना रहे थे, वो बन ही नहीं रहा था, दो वो एक ही बन रहा था, इसीलिए कोटी दुर्गा का पूरा एक है ना.
हाँ हाँ हाँ. हाँ
हाँ, वो उसने बहुत कोशिश की बनाने की, वो नहीं बना. फिर वो तांगलिंग में गए, तांगलिंग से उसने कल इधर को देखा तो उसने देखा कि ये पूरा ही एक है, ये कहीं से टुकड़ा नहीं है, पूरा एक है पूरा ये.
हाँ. हाँ हाँ, बराबर. हाँ.
दूर से देखेंगे तो बोलता है ये ऐसे ही बनेगा.
हाँ.
तो वैसे ही उनका रूप बना, फिर वहाँ पे राज करते हैं.
हाँ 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 हाँ
पहले यहाँ पे रावण रहता था, बोलते हैं शिवलिंग, शिव की उसके लिए, शिव को प्रसन्न करने के लिए यहाँ तपस्या करता था, राक्षस रहता था.
हाँ हाँ
फिर उनने वध करके कोटी दुर्गा, हाँ, शिव जी की आराधना करने के लिए, हाँ जी, इसलिए
हाँ, सारे राक्षस यहाँ बहुत रहते थे पहले कि शिव जी की आराधना करके उनको प्रसन्न करने के लिए, तो उनका संहार करने के लिए माता यहाँ आई है.
माता दुर्गा, हाँ जी. फिर उसके बाद उनने किया, फिर उसके बाद नारायण जी आए, फिर एक दूसरे कोई राक्षस थे, उनका नाम मेरे को नहीं पता, उनको भी उनने मारा था.
ओके. हाँ हाँ हाँ, वहाँ लिखा है, मैंने पढ़ा, लेकिन वो उनका नाम बहुत अलग था इसलिए मुझे याद ही नहीं आया.
हाँ जी, पढ़ा आपने उधर? अच्छा, हाँ, अच्छा, हाँ, मैंने भी हिस्ट्री पढ़ी है तो इस वजह से, और मतलब किसी ने हाँ, मेरी शादी यहाँ पे हुई है.
आप यही से है ना? हाँ हाँ हाँ.
हाँ.
आप कौन से गांव से है फिर?
मैं हूँ ठंगी से, सेटल हूँ रामपुर में, रामपुर हाँ जी, रामपुर आता है ना स्टेशन.
हाँ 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 हाँ, मैं आते आते लगा हमें रामपुर.
हाँ जी, हाँ, वहाँ से शादी मेरी यहाँ है, 5 साल हुए अभी शादी को ना.
हाँ.
हाँ, तो बस आज मेरा पहला दिन है यहाँ पे ड्यूटी देने का.
ड्यूटी आपका?
हाँ, तभी आई हूँ मैं.
ड्यूटी मतलब कैसी क्या रहा?
जैसे दीप्ति जी को देखने के लिए, जैसे टूरिस्ट आ रहे हैं ना, तो कोई भी छुए ना या कहीं कुछ करना ले, वो वगैरह देने के लिए, पर वो करता वो
हाँ हाँ, ये ड्यूटी मतलब आप गांव वालों ने बांट लिया है क्या?
हाँ जी, हाँ, 6 से
इसका कोई मतलब ये रहता है वेतन वगैरह, सैलरी कुछ नहीं?
नहीं, कुछ नहीं, नहीं नहीं, जैसे घर वाइज बारी आती है मेरी, सुबह 6 बजे से शाम के 6 बजे तक है.
खाली
अभी थोड़ी देर में मेरे हस्बैंड आएंगे, वो करेंगे, और मेरे चाचू आएंगे, दो दो की होती है.
आज आपकी बारी है. मतलब एक फैमिली की कितनी रहती है दिन, मतलब ऐसा?
एक से एक ही, मतलब एक घर से एक, दो घर की बारी आएगी, दो लोग होंगे.
हाँ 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 हाँ
एक मेरे छोटे ससुर की थी और मेरे वो भी खाना खाने गए, वो थोड़ी देर में आएंगे.
हाँ हाँ हाँ, ये बहुत अच्छी बात है.
हाँ जी. फिर रात को 6 से सुबह 6 तक कोई दूसरे होंगे, रात को तो सिक्योरिटी गार्ड भी होते हैं.
मतलब पूरे मंदिर का ध्यान, मतलब पूरे मंदिर का ध्यान पूरे गांव वाले लोग ही रखते हैं यहाँ, ये बहुत अच्छी बात है.
हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ, अपने डोनेशन पे ही सब कुछ करते हैं काम वगैरह.
हाँ हाँ.
हाँ, बाकी मुझे बहुत ज़्यादा तो पता नहीं है, इतना थोड़ा बहुत जो पता है.
<laughs> नहीं, आपने इतना इतना बताई, यही बहुत है हमारे लिए.
हाँ जी, हाँ, इतना है.
Thank you ji.
Welcome. कहाँ से हो आप लोग?
देखते हैं मंदिर. पुणे, महाराष्ट्र.
पुणे महाराष्ट्र, ओके, ठीक है.
थोड़ा कुछ दिखा सकती है आप खुद अगर?
देख लो. हाँ, नहीं, वहाँ पे तो फिर वो कैमरा नहीं होगा ना.
नहीं, बाहर से, बाहर से, बाहर से.
नहीं, कैमरा वहाँ पे बाहर है, वो गेट खुला है आज.
कैमरा बंद कर देंगे.
आज दर्शन कर लो.
हाँ क्या?
हाँ हाँ, कैमरा बंद कर, हाँ जी, हाँ.
ओके ओके, ठीक है, कैमरा बंद करके दर्शन कर लेते हैं, बाहर से तो दिखा सकती है. विष्णू टेम्पल हे मागे आहे, ते मागचं जे होतं ते नारायण नागिनी टेम्पल होतं. ब्रह्मा विष्णू टेम्पलमध्ये जाऊयात आता आपण. इथंही खूप सुंदररित्या हे सगळं कोरलेलं आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, खाली ड्रॅगन आहे, कीर्तिमुख आहे, शंख आहे. त्याच्यानंतर इथं ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा आहेत.
खूप सुंदर आहे. काय हो, ब्रह्मा विष्णू महेश आहेत, गणपती आहे. हो, इथं कोण आहेत? हे विश्वकर्मा आहेत, हे कृष्ण आहे, दुर्गा माता आहे.
वो सुसाइड पॉइंट का क्या बोल रहे थे आप?
नहीं, सुसाइड पॉइंट का नाम नहीं, वहाँ पे हमारा अपना ऐसे ही नाम रखा हुआ है, सुसाइड
नाम
हाँ, वो तो ऐसे ही रखा है, वो यूट्यूब पे रखा है लोगों ने.
पॉइंट नहीं है और उसका। हाँ जी, गलत है। एक्चुअल में ना उसका नाम रोला क्लिक है।
रोला
रोला क्लिफ,
रोला, हाँ, रोला डोकंग
रोला क्लिफ.
रोला क्लिफ,
बोलते थे हम ना, डोकंग होता है डांग।
ढाक, हाँ, ढाक काला पत्थर होता है.
हाँ, डोकंग वो, हाँ, डोकंग डांग को बोलते हैं हम।
हाँ
तो सुसाइड पॉइंट टूरिस्ट को वो हाईलाइट करने के चक्कर में है रोला क्लिक।
हाँ हाँ
हमें पता है, हमारे सामने हुआ है ये।
हाँ
एक्चुअल में वहाँ तक आता कुत्ता नहीं मरा,
<laughs>
बदनाम कर दिया गाँव को। जब से रोला जो सुसाइड पॉइंट रखा ना जी, उसके बाद तो वहाँ नुकसान बहुत हो रहा है।
हाँ हाँ
बहुत ही अच्छा,
हाँ.
हाँ, लोग मरने भी आए वहाँ पे, हमने निकाला भी है।
पर वो सुन के आए अभी.
और अभी एक महीना पहले लाश निकाला हमने, ये भाई भी था, मैं था, काफ़ी लोग गए मैं यहाँ और बढ़िया वाकई।
एकदम मस्त.
एकदम बढ़िया सर जी.
ठीक है सर।
आप अच्छा हुआ आपने इन्फॉर्मेशन दी, हम लोगों को ये बता सकते हैं कि ये सुसाइड पॉइंट नहीं है.
हाँ जी, इसको हाईलाइट कर लेना कि हाँ जी, हाँ हाँ जी।
हाँ,
मेरा नाम जगत है, मैं kalpa से हूँ।
ओके.
ओके ना, thank you.
ये अभी यूट्यूब पे आएगा.
अरे कमाल है, बहुत दिया, आना हमारे पास यहीं पर है।
<laughs> हाँ हाँ, कहाँ है आप रहने को?
बाकी चाय पिलाते हैं और घूम के आओ, यहीं मिलेंगे। घर यहीं पर है, ये जो गाड़ी नहीं आ रही है, ये जो पर
कौन सी?
हाँ, ऊपर वाले.
हाँ, ओके, मैं आवाज देता हूँ आपको.
वहाँ एक मंदिर होगा, वहाँ से नीचे मेरा घर। हाँ ओके सर, है ना।
चलो जगत जी, धन्यवाद. चहाची सोय झाली.
हे चला चला, म्हणजे ह्या काय सुसाईड पॉईंट नाहीये, तिकडं कोणी मेलेलं नाहीये. हे युट्यूबर्सनी ते पॉईंट फेमस करण्यासाठी काहीतरी नाव द्यावं म्हणून.
आता लोक हा, आणि हा युट्यूबर तो पॉइंट खोडून काढणार आहे आता. kinnaur कैलासचं दर्शन घेऊन आणि कल्पामधील जुनी मंदिरं पाहून आता आपण निघालो होतो रोगी या गावाकडे. रोगी गावात प्रसिद्ध आहे रोला क्लिप, ज्याला आजचे पर्यटक सुसाईड पॉईंट असं म्हणतात. आणि या भागात जाताना माझी बरीच तारांबळ उडाली होती, त्याचाच हा किस्सा. चला, पहिला अपघात झालेला आहे गाडीला. नशिबाने एक चांगली गोष्ट आहे की बघा इथं आहे ना गाडी चढत नाही, आणि माझं तसंच झालं, गाडी चढली नाही माझी. <laughs> यांनी मदत केली गाडी बाजूला काढायला, नाही तर माझं काही खरं नव्हतं, माझी गाडी तिथं पडली होती. झालं असं की चढाने मी जेव्हा चाललो होतो वरती त्यावेळी मी स्लो गेलो, त्यामुळं माझी गाडी डायरेक्टली बंद पडली, ती पिकअपच घेत नव्हती. पण नशिबाने काय झालं नाही. त्यामुळं मी म्हणतो ना की आपण हे जे खरं घातलंय ना ह्याचा आज मला उपयोग झाला खऱ्या अर्थाने. <laughs> भाई काय खरं नाही बाबा, वाचलो आज, खरंच वाचलो.
नाही, आपली कुठे हाय आले.
इथल्या नावावर सुद्धा नावं टाकलेली आहेत लोकांनी. म्हणजे इथं माउंट एव्हरेस्टला जाणाऱ्यांपेक्षा उड्या मारणाऱ्यांची संख्या मला जास्त वाटते.
तसं नाही, इथलं का गायब आहेत, ज्याचं नाव आय पासून आहे त्यांनी आय घेऊन उडी मारली.
आय घातली, आय घातली. अरे, kinnaur मधला आय गायब आहे.
आता इथला ओ गायब आहे.
हा, म्हणजे ओ ओ ओ आवाज येत होते.
असा आवाज ओ करत उडी मारली.
हा हा
काय नाही.
हा.
No suicide point,
No suicide point.
echo point.
Echo point.
No no no.
अशा प्रकारे बारसं झालेला आहे.
हा,
महाराष्ट्रात आलेत.
महाराष्ट्रातनं बारसं झालेले, नावं ठेवणाऱ्यांकडनं नावं ठेवली गेलेली आहेत.
आत्या मामा महाराष्ट्र.
नाव ठेव, आम्ही आमचं ते जपलंय, नाव ठेवणारच केलंय.
आत्या मामा नावं ठेवले, आम्ही ह्याला नवीन नाव ठेवलेलं आहे. चला चला चला. आणि अशा रीतीने kalpaमधील सुंदर मंदिरं, त्याचप्रमाणे रोगीमधल्या लोकांनी सुसाईड पॉईंट दिलेल्या भागालाच एको पॉईंट असं सुंदर नाव देऊन आम्ही पुणेकर आता निघालो होतो आमच्या पुढच्या डेस्टिनेशनकडं. मुळात आमचं पुढचं डेस्टिनेशन होतं नाको, मात्र जाताना झालेला उशीर, त्यामुळं संध्याकाळी आम्हाला थांबावं लागलं. आणि त्या थांबण्यामागचं कारण मात्र वेगळं होतं. संध्याकाळी थांबताना आम्हाला आमची बरीच गैरसोयही झाली. ती गैरसोय काय होती, तरीसुद्धा himachaलमधील लोकं किती प्रेमळ आहेत आणि ती कशी धावून येतात हे तुम्हाला पुढच्या भागात पाहायला मिळेलच. त्यामुळं पुढच्या भागात नक्की काय झालं याची उत्सुकता तुम्हाला नक्कीच लागून राहणार आहे, एवढं मात्र नक्की. तर भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
तर आम्ही पोहोचलोय पूह या गावामध्ये आणि पूहमध्ये आमचा पचका झालेला आहे, कारण इथं जो पेट्रोल पंप आहे तो बंद झाला लवकर. चलो, thank you, thank you जी. हा हा हा, चला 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 चला, वेळ नको घालवा, वेळ नको घालवा.